मित्रांनो, मराठी मालिका विश्वातून एक मोठी बातमी समोर येत आहे, कारण काही वर्षापूर्वी बंद झालेली ही लोकप्रिय मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. तर कोणत्याही ती मालिका, चला जाणून घेऊया. मित्रांनो, सध्या जुन्या मालिका बंद होऊन नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेच. अशातच कलर्स मराठी वाहिनीने जुन्या मालिका सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. काही वर्षापूर्वी अत्यंत गाजलेली मालिका jiv maza vedapisa पुन्हा प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. सिद्धी आणि शिवाची जोडी पुन्हा प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी सज्ज आहे. आठवणीच्या सोनेरी पानावर पुन्हा भेटणार सिद्धी आणि शिवा असं कॅप्शन लिहित कलर्स मराठीच्या सोशल मीडियावरून ही प्रेक्षकांना आनंदाची बातमी दिली आहे. 3 एप्रिल 2021 रोजी jiv maza vedapisa या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला होता. 535 भागांचा टप्पा पूर्ण करून या मालिकेचा प्रवास इथेच थांबला, पण आता हा प्रवास पुन्हा सुरू झाला आहे. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा ही मालिका बघण्यासाठी उत्सुक आहात का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.